नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, लाखो लाडक्या बहिणींचे साडेसात हजार रुपये आलेले आहे, तर तुमचे पैसे का आले नाही, तर याच्या पाठीमागे नेमकं कारण काय आहे, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की नेमकं हे कारण होतं की ज्या कारणामुळे आपल्या खात्यावर हे पैसे आलेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की पंधरा ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता महाराष्ट्र राज्यामध्ये लागू झालेली होती. त्यानंतर कालच आचारसंहिता म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता आचारसंहिता संपलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्या खात्यावर कधी पण पैसे जमा होऊ शकतात. परंतु अजून लाखो अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या या योजनेचा एक रुपया पण जमा झालेला नाही. तर नेमकं खरं कारण काय आहे, तर या संदर्भात लाडक्या बहिणींनो, आपल्या एक सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेबसाईटच्या लॉग इन मध्ये जाऊन त्यांनी त्यांचा एक फोटो शेअर केलेला आहे की नेमकं हे कारण होतं की त्या कारणामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही आणि त्यांच्या खात्यावर ते पैसे जमा झालेले होते, परंतु पैसे कॅन्सल झालेले आहे. तो स्क्रीनशॉट सुद्धा त्यांनी शेअर केलेला आहे, तो स्क्रीनशॉट सुद्धा आपण बघणार आहोत आणि त्यामध्ये निश्चित आपल्याला क्लिअर होईल की नेमकं हे कारण होतं की या कारणामुळे लाखो महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण ते कारण की ज्या कारणामुळे लाखो महिला भगिनींच्या खात्यावर पैसे आलेले नाही, त्याचबरोबर तुमच्याही खात्यावर पैसे आलेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, ते कारण बघण्यापूर्वी एकदा कॉमेंट्स करा आणि सांगा नेमके आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, म्हणजे नेमकं कळू द्या की किती लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. लाडक्या बहिणींनो, बघूया तो स्क्रीनशॉट की ज्याच्यामध्ये खरं कारण आपल्याला कळून जाणार आहे. बघा, या लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुरुवातीला साडेसात हजार रुपये जमा झाले, त्यानंतर साडेचार हजार रुपये जमा झालेले होते, परंतु जे काही प्रॉब्लेम्स आलेला आहे तर त्या प्रॉब्लेम्समुळे हे पैसे कॅन्सल झालेले आहे. बघा, या ठिकाणी कॅन्सलचं ऑप्शन दिसत आहे. तर नेमके हे पैसे कॅन्सल कशामुळे झालेले आहे, तर लाखो महिला भगिनींचे पैसे कॅन्सल झालेले आहे, तर त्या पाठीमागचे एक कारण समोर आलेलं आहे आणि ते कारण आहे की या ठिकाणी हा जो रिमार्क दिसत आहे, बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी आपल्याला रिमार्क दिसत आहे की रिमार्क्स मध्ये म्हटलेलं आहे की आधार मॅपिंग डझंट एक्झिस्ट, म्हणजे जो काही आपला आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे आपल्या खात्यावर तर गव्हर्नमेंटनं पैसे जमा केलेले होते, परंतु ते पैसे आता कॅन्सल झालेले आहे. तर अशा प्रकारचे मेसेज म्हणजे या लाडक्या बहिणीचे साडेसात हजार रुपये कॅन्सल झालेले आहे. अगदी हीच परिस्थिती लाखो महिला भगिनींच्या बाबतीत घडून आलेली आपल्याला दिसून येईल. परंतु लाखो महिला भगिनी अशा आहे की आज त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ज्यावेळेस मोबाईल नंबर लॉग इन म्हणून टाकतात आणि पासवर्ड टाकतात त्यावेळेस ती लॉग इनच ओपन होत नाही आणि लॉग इन ओपन न झाल्यामुळे आतमध्ये नेमकं कोणता प्रॉब्लेम्स आहे की कोणता रिमार्क्स या ठिकाणी दिलेला आहे की ज्यामुळे पैसे आलेले नाही तर ते समजण्यास मार्ग नाही. तर होऊ शकते अनेक लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे, अंगणवाडी सेविकेकडून अंगणवाडी सेविकेकडून फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकेने काय केलेलं आहे तर स्वतःचाच फोन नंबर त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की आता मात्र लाडक्या बहिणी ज्यावेळेस लॉग इन करायला जातात तर त्यांचा जो काही मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो काही ओ टी पी येतोय तर तो ओ टी पी हा दुसऱ्याच नंबरवर जात आहे, त्यांना तो ओ टी पी मिळत नाही. त्यामुळे काय होत आहे की त्यांना लॉग इन करता येत नाही. तर ही एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे तर त्या युजर I D आणि पासवर्ड विसरलेले आहे. आता युजर I D आणि पासवर्ड जर आपण विसरलेला असेल तर निश्चितच आपल्याला या वेबसाईटवर लॉग इन करता येत नाही आणि जर लॉग इन आपलं झालं नाही तर आपल्याला नेमकं कळत नाही की आपल्या खात्यावर पैसे आले होते का आणि आले असेल तर हे कॅन्सल कशामुळे झालेले आहे. तर तर यासाठी जे जे काही रिमार्क्स या ठिकाणी देण्यात आलेला आहे बघा, तर हा रिमार्क्स अतिशय महत्वाचा आहे. होऊ शकते या ठिकाणी या लाडक्या बहिणींचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तो आधार मॅपिंगमुळे झालेला आहे, म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर आलेले जे काही साडेसात हजार रुपये आहे तर ते कॅन्सल झालेले आहे, त्यांना ते पैसे मिळू शकलेले नाही. दुसरी गोष्ट होऊ शकते की आपल्या आपण जर आपल्या लॉग इन मध्ये जर गेलं तर आपल्याला कळून येईल या ठिकाणी की आपला प्रॉब्लेम दुसरा पण असू शकतो. त्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या लॉग इन वर जाणार नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की नेमकं कोणती अशी चूक होती आपली की ज्या चुकीमुळे आपल्या खात्यावर हे जे काही पैसे आहे तर ते जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो त्याचा शोध घेणे अतिशय गरजेचे आहे. त्यासाठी तात्काळ आपण काय केलं पाहिजे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर जाणे अतिशय गरजेचं आहे. वेबसाईटवर जा, त्या ठिकाणी लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला निश्चित दिसून येईल की रिमार्कमध्ये कोणता असा इश्यू आहे, कोणता असा प्रॉब्लेम सांगण्यात आलेला आहे की ज्यामुळे आपल्या खात्यावरील जे काही पैसे आहे ते ते कॅन्सल झालेले आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींनो आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे होऊ शकते की गव्हर्नमेंटने पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर आपल्या खात्यावर हे पैसे जमा केलेले होते, परंतु आपला हा प्रॉब्लेम आल्यामुळे आपल्या खात्यावरचे पैसे या ठिकाणी कॅन्सल झालेले आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. अनेक लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे की पंधरा ऑक्टोबर नंतर आता आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक केलेला आहे, तर त्यांच्यामुळे आता पुढचा जो काही हप्ता येणार आहे, मागील पैसे आणि डिसेंबरचा हप्ता, तर यासाठी आपल्याला अडचण येणार नाही, आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आधार मॅपिंगचे काम जर केलेलं नसेल तर ते लवकर करून घ्या आणि ते जर आपण केलं नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचा एक रुपया पण मिळू शकणार नाही किंवा जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.